1 वाटी गव्हाच्या पिठापासून आपण एकदम चविष्ट आणि भन्नाट असा नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी हाय अश्विनी आणि तुम्ही बघत आहेत Cook With Ashwini koli. 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपण 4 चम्मच रवाचा वापर करतोय. रवा तुम्ही जाडा बारीक कुठलाही वापरू शकता आणि चवीनुसार नमक टाकून आपण थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर मिक्स करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाणी थोडं थोडंच टाका, कारण गिठोड्या खूप ह्या बॅटरमध्ये तयार होतात, कारण हे आपण गव्हाच्या पिठापासून बनवतो आहे. त्यामुळं मी सगळं बॅटर एकत्र चम्मचच्या साहाय्याने करण्याचा प्रयत्न केला आणि गिठोडाही मिटवण्याचा प्रयत्न केला, बट गिठोड्या काही मिटवल्या गेल्या नाही, म्हणून मी शेवट हातानेच हे बॅटर सगळं मिक्स केलं आणि एका साईडला झाकून ठेवून दिलं. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. कढईमध्ये मी 1 पळी तेल टाकलं, अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं टाकून आपण हे चांगलं तडतडू देणार आहोत. तडतडल्यानंतर यात आपण मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकतोय. कांदाही चांगला मस्त असं परतून घेऊया. कांदा आपल्याला काही जास्त गोल्डन ब्राऊन या क्रिस्पी करायचा नाही, फक्त कच्चेपणा निघून जाय तोपर्यंत आपल्याला हे परतायचे आहे. आणि 3-4 हिरव्या मिरच्या, हवं तर तुम्ही लाल मिरच्यांचाही वापर करू शकता, बाकी लाल बाकी हिरव्या असं तुम्ही टाकू शकता. मध्यम आकाराचा टमाटर आणि गाजर मी धुवून किसून घेतला होता, ते मी याच्यात घालते. तुम्ही गड्डा कोबी किंवा शिमला मिरचीचाही याच्यात वापर करू शकता. हे चांगलं आपण एकत्र मिक्स करून परतून घेणार आहोत अर्धा ते 1 मिनिटासाठी. आणि चिमूटभर मी हिंग घालते याच्यात. हिंगने आपल्या नाश्त्यात अशी मस्त अशी चव येते, म्हणून मी हिंगचा वापर करते. हवं तर तुम्ही हिंग स्किप करू शकता. मस्त हे आपलं परतून झालेलं आहे. बघा किती मस्त असा कलर आलेला आहे आपल्या सगळ्या भाजींना आणि आपलं बॅटरही रेडी आहे फुलून. बघा या रीतीने आपल्याला हे बॅटर बनवायचे आहे, म्हणजे गुठळ्या न राहायला पाहिजे आणि सगळं हे भाज्या आपण एकत्र टाकून देणार आहोत त्यात. तुम्ही ही रेसिपी कुठून बघत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. बघा आपलं हे बॅटर सगळं मिक्स करून रेडी आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर आपण याच्यात टाकणार आहोत. कढीपत्ताचा तुम्ही वापर करू शकता. बघा सगळं मस्त असं आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेणार आहोत.
आपलं हे बॅटर मिक्स होऊन झालेलं आहे. मला थोडं पाणी कमी वाटलं म्हणून मी अजून थोडं पाणीचा वापर करते. सगळं बॅटर मिक्स करण्याला आपल्याला 1 ग्लास आणि थोडं 1-2 चम्मच पाणी जास्त लागलेलं आहे. आपल्याला या पद्धतीने सगळं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. बॅटर आपलं मिक्स करून झालं आहे. आता आपण पुढची क्रिया करून घेऊया. पॅनला मी तेल लावलं, चम्मचच्या साहाय्याने सगळं तेल लावून मी रेडी करते. आणि तुम्ही हे बॅटर चम्मचच्या साहाय्याने किंवा पेल्याने, वाटीने हे बॅटर असं वतून घ्यायचं. बघा किती मस्त अशी आपली जाळी तयार होते आणि भाज्या तर किती मस्त अशी आपल्या या धिरड्यामध्ये दिसतायत. हा नाश्ता एकदम चविष्ट लागतो आणि बनवायला तर एकदम सोपा आणि सरळ आहे. टाईम न घालवता हा नाश्ता आपला बनवून रेडी होतो. आता आपण हे एका साईडने मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि कडा मोकळा करून आपण थोडं तेल टाकून हे परतवून घेणार आहोत. बघा किती मस्त अशी सुरेख आपली जाळी पडलेली आहे आपल्या या धिरड्याला. तुम्ही धिरडं म्हणणार किंवा दशमी म्हणणार, काही म्हणू शकता. ही रेसिपी कशी वाटली ही मला नक्की कळवा. आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. बघा किती मस्त अशी हे आपले भाजून रेडी आहे. याच प्रकारे आपण सगळं तयार करून घेणार आहोत धिरडे. बघा मी तुम्हाला अजून एका धिरडं बनवून दाखवते. लक्षात ठेवा, हे बॅटर जेव्हा तुम्ही तव्यावरती ओतताय त्यावेळेस तुम्ही एक वेळेस नक्की एकत्र करा आणि मगच या तव्यावरती हे बॅटर वता, नाहीतर भाज्या सगळ्या खाली राहतात आणि बॅटर म्हणजे गव्हाचे जे बॅटर आहे ते वरती येतं. बघा किती मस्त अशी ही दशमी किंवा धिरडं तयार झालं आहे. आपण सगळे dhirde या पद्धतीने बनवून रेडी केलेत. आपले dhirde रेडी आहेत. हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आशा करते हा नाश्ता तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघितला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे मात्र विसरू नका. मी परत एकदा सांगते. आणि हा नाश्ता एकदम असा चविष्ट लागतो आणि तुम्ही हा नाश्ता चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबतही तुमच्या मुलाला सर्व करू.